मालेगाव पुन्हा हादरलं. मालेगाव अत्याचार प्रकरणाला दहा दिवस झाले नसताना आज पुन्हा एकदा मालेगावात एका तेरा वर्षाच्या मुलीवर एका पंचावन्न वर्षाच्या नराधमानं अत्याचार केला. एक अशी विचित्र घटना जी पहिल्या घटनेपेक्षा अगदीच भयानक होती. मालेगावातील डोंगराळी गावात साडेतीन वर्षाच्या चिमुरडीचा अत्याचार करून तिचा निर्घृण खून झाला. या प्रकरणात महाराष्ट्राला मोठा धक्का बसला होता. पण आज जे घटना घडली, आज जे अत्याचार प्रकरण समोर आलं, त्याने महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. कारण की मालेगावात दुसरं सगळ्यात भयानक प्रकरण उघडकीस आलं. एक तेरा वर्षाची मुलगी जेव्हा रस्त्याहून एकटी चालली होती, तेव्हा एक पंचावन्न वर्षाचा नराधम तिच्यापाशी थांबून तिला खोटं कारण सांगून आपल्या स्कूटीवर बसून नेतो आणि त्यानंतर तो जे करतो ते पाहिल्यानंतर पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. एक अशी विचित्र घटना ज्या ज्यात त्या नराधमानं फक्त त्या मुलीवर अत्याचार केला नाही, त्याने त्यानंतर पुढे जे केलं ते अतिशय भयंकर होतं. पोलिसांनी अगदी काही तासातच या नराधमाला अटक केली. अटकेनंतर याला कोर्टात हजर केलं. मालेगावात आधीच एका प्रकरणामुळे लोकांचा राग अतिशय वाढला होता आणि अखेर हा राग लक्षात घेऊन कोर्टाने असा कडक निर्णय दिला, अशी कडक शिक्षा सुनावली की ती ऐकून तो नराधम अक्षरशः जमिनीवर लोळून दयेची भीक मागू लागला. कोर्टाने अशी शिक्षा दिली आहे की यापुढे कुणी असं कृत्य करण्याचं धाडस सोडा, विचार देखील करणार नाही. मग या प्रकरणात काय कठोर शिक्षा दिली, या प्रकरणात काय विचित्र कृत्य करले गेलंय की ज्यामुळे जे पाहून संपूर्ण महाराष्ट्राला सर्वात मोठा दुःख दुसरा धक्का बसलाय. या नराधमाची ज्यावेळेस पार्श्वभूमी चेक करण्यात आली, जेव्हा या नराधमाची सगळी माहिती समोर आली, तेव्हा जे उघड झालं ते अत्यंत भयानक होतं. तपासात मुलीचीही माहिती घेण्यात आली, तेव्हा जे मुलीचं सत्य उघडकीस आलं ते देखील अत्यंत भयानक होतं. मग कशा पद्धतीने ही घटना घडली, काय कोर्टाने कठोर शिक्षा दिली, चला पाहूया मालेगावातल्या दुसऱ्या अत्याचार प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. मालेगाव एक ऐतिहासिक शहर, शांत आणि सुखी जीवनासाठी ओळखलं जाणारं शहर. पण गेल्या काही दिवसापासून या मालेगाव शहरावर एका भयान काळोख्या सावलीनं वेढा घातला होता. काही दिवसापूर्वीच एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीसोबत घडलेल्या राक्षसी कृत्यामुळे येथील लोकांचा संताप अजूनही शांत झाला नव्हता. प्रत्येक चौकात, प्रत्येक रस्त्यावर लोक न्यायासाठी आक्रोश करत होते. एक प्रचंड जनसंताप रस्त्यावर उतरला होता. घरातील मुली सुरक्षित नाही, बाहेर पाठवायच्या का नाही असा प्रश्न आईवडिलांना सतावत होता. आणि याच तणावाच्या वातावरणात, भीती आणि संतापाच्या मिश्रणात मालेगावचं जीवन जगत होते. त्यांना वाटलं होतं की आता तरी या संतापाच्या लाटानंतर अशा घटना थांबतील, पण दुर्दैवानं नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. ही गोष्ट आहे एका तेरा वर्षाच्या मुलीची. मालेगावच्या गल्लीबोळात कुठल्या तरी एका छोट्याशा घरात ती राहत होती, पण तिची कहाणी थोडी वेगळी होती. ही मुलगी जिचं वय फक्त तेरा. ती जगातील क्रूरता, कपट, धोके याचा अर्थ तिला कळत नव्हता. तिच्यासाठी जग म्हणजे फक्त तिची खेळणी, तिचे आई वडील आणि रस्त्यावर दिसणारे रंगबेरंगी पक्षी. तिचं मन अगदी साडेतीन वर्षाच्या त्या निरागस मुलीसारखंच, जिला काही दिवसापूर्वी जगातून हिरावून नेण्यात आलं. वय तेरा वर्षाचं, पण बुद्धी आणि समज अगदी लहान मुलीची. तिला काय चांगलं काय वाईट हे समजत नव्हतं, म्हणून ती अधिकच निरागस आणि अधिकच असुरक्षित. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक निष्पाप हास्य असायचं, जे पाहून कुणीही पितृतुल्य व्यक्तीला तिचा आधार वाटत हवा. तो दिवस होता, साधारण दुपारची वेळ होती. मालेगावच्या रस्त्यावर नेहमीची गडबड थोडी कमी झालेली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला छोटी मोठी दुकानं होती. रस्त्याहून वाहनांची संत गती आणि ही चिमुकली ती त्या रस्त्याहून अगदी सहजपणे चालत होती. तिच्या मनात कोणतेही विचार नव्हते. तिच्या ओठावर एक हलकसं गाणं, ते देखील ओठाच्या आत दबलेलं. ती चालत होती. हळूच वाऱ्याची झुळूक येत होती. त्या झुळकीने तिचे केस हलत होते. काही केस तिच्या चेहऱ्यावर येत होते आणि ती हाताने ते बाजूला सारत होती. ती कधी इकडे पाहायची तर कधी तिकडे. एखाद्या दुकानात लावलेल्या खेळण्याकडे तिची नजर जात होती. अखेर ती एका दुकानासमोर येऊन थांबली, जिथे एक विचित्र खेळणं होतं. त्या विचित्र खेळण्याकडे ती पाहत थबकली. पण त्याच वेळेत एक स्कूटी चालू झाल्याचा आवाज आला. एक स्कूटर जिच्यावर एक नराधम बसलेला होता. तिला काय कल्पना, तो तिच्या वडिलांच्या वयाचा होता. पण ती खेळणी पाहत थांबली. तिला ते समजलं नाही. ते एखाद्या त्या तो वाहनाचा आवाज आला. ती त्या आवाजाने क्षणभर गा कावरी बावरी झाली. ती कधी रस्त्याच्या बाजूला उगवलेल्या एखाद्या झाडाच्या फुलाकडे पुन्हा पाहू लागली आणि हळूहळू चालू लागली. तिला कल्पना नव्हती, एक स्कूटर तिच्या मागून यायला सुरुवात झाली होती. ती कधी आकाशात उडणाऱ्या चिमण्याकडे बघत होती तर कधी ती विचित्र हवेच्या दिशेने बघत होती. ती एक असा शोध होता. तिला धोक्याची कुठली जाणीव नव्हती. तिचं निष्पाप मन फक्त आजूबाजूच्या रंगामध्ये आणि आवाजांमध्ये रमलं होतं. रस्त्यावरील धूळ हळूच तिच्या पायाखालून उडत होती आणि हळूच एक स्कूटीचा आवाज देखील आता तिला हळूहळू जाणू लागला होता. पण ती तिच्या मस्तीत पुढे चालत होती. निरागस मुलगी ती, तिला काय कल्पना आपला कोणी पिच्छा करतोय का काय. पण अखेर तो क्षण आता येणार होता. ती चालत होती. ती चालता चालता आता अशा ठिकाणी आली जिथे रस्त्यावर कुणीच नव्हतं, जिथे रस्त्यावरची गर्दी अचानक संपली होती. आणि त्याच रस्त्यावर एक काळी सावली पडली एका पंचावन्न वर्षीच्या व्यक्तीची, ज्याचं नाव दीपक धनराज छाजेड. नावाप्रमाणे ज्याच्याकडून प्रकाशाच्या आधाराची अपेक्षा होती. आता चिमुकलीला थोडीशी भीती वाटायला लागली होती आणि तीच दुपारची वेळ असल्यामुळे वर्दळ थोडीशी कमी झाली होती. ऊन पडलेली होती, त्यामुळे लोक कामानिमित्त बाहेर गेलेले होते. रस्ता सुनसान होता. पण तेवढ्यात तो स्कूटरवरून तिचा पाठलाग करत असलेला हळूहळू तो माणूस आला. समाजात नामांकित मेडिकलशी संबंधित असलेला माणूस, बाहेरून दिसायला अगदी सभ्य, पण त्याच्या मनात दडलेला राक्षस आज जागा झालेला होता. पण त्या चिमुकलीला काही समजलं नाही. दीपक छाजेडची नजर गेल्या अर्ध्या तासापासून त्या चिमुकलीवर पडली होती. एक निष्पाप मुलगी. त्याने तिची अवस्था हेरली, तिचं निरागस भेसळ नसलेलं चालणं, तिचं इकडं तिकडं पाहणं. त्याला समजलं की ही मुलगी अत्यंत असुरक्षित आहे आणि याचा फायदा घेण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यांनी आपली स्कूटी तिच्याजवळ आणून थांबवली. पंचावन्न वर्षाचा, वडिलांच्या वयाचा, तिला पाहता क्षणभर थांबला. तिनेही त्याला पाहिलं.
पण एक वडीलधारी माणूस म्हणेन तिने कोणताही धोका ओळखला नाही. तो म्हणाला असेल, बाळ इथे थांब, माझ्या घरी जायचे आहे, मला एक छोटीशी मदत करतील का, मी तुला चॉकलेट देतो, मला तुझ्या आईने बोलवले, तुझ्या पप्पाने बोलवले, असं काहीतरी तो म्हटला असेल. आणि ती मुलगी मदत, चॉकलेट किंवा आई वडिलांच्या खोट्या आश्वासनावर तिने विश्वास ठेवला आणि पितृतुल्य व्यक्तीच्या निष्पापवर तिने विश्वास ठेवला. नराधमानं फूस लावली आणि पुढच्या क्षणाला कुठल्याशा बहाण्यानं त्यानं त्या चिमुकलीला आपल्या स्कूटरवर बसवलं आणि तो थरार अखेर सुरू झाला. स्कूटी सुरू झाली, रस्त्यावरची वाहने मागे पडू लागली. दीपक छाजेड स्कूटी शहराच्या मुख्य रस्त्यावरून दूर एका वेगळ्या वळणाच्या दिशेने व- वळवली. रस्ते आता रिकामे होऊ लागले होते. आजूबाजूला फक्त पडीत ओसाड जागा दिसू लागल्या होत्या. चिमुकलीला आपण कुठेतरी आता वेगळं वाटू लागलं होतं. ही जागा तिला नवीन होती, पण नराधमाच्या स्कूटीवर बसलेल्या त्या निरागस जीवाला बोलता येत नव्हतं किंवा विरोधही करण्याची शक-, शक्ती तिच्यात नव्हती. गाडी एका पूर्ण निर्जन स्थळी थांबली. चारही बाजूला झुडपे आणि भयानक शांतता. नराधम स्कूटीहून उतरला. त्याने त्या मुलीला खाली उतरवलं. तो थरार शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. ज्या व्यक्तीवर मुलींनी विश्वास ठेवायचा त्याच व्यक्तीने या विश्वासाचा, तिच्या निरागसतेचा आणि तिच्या शारीरिक दुर्बलतेचा फायदा घेतला. त्या निर्जन स्थळी त्या पंचावन्न वर्षाच्या राक्षसानं, आपल्या वडिलाच्या वयाच्या माणसाने तेरा वयाच्या त्या मुलीवर अत्याचार केला. तो निघून गेला. ती चिमुकली कशी बशी घरी पोहोचली. तिची अवस्था पाहून कुटुंबाला धक्का बसला. पण जेव्हा जे सत्य बाहेर आलं ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मालेगाव पुन्हा एकदा हादरलं. कुटुंबियांनी जराही वेळ नव्हता पोलीस ठाणं गाठलं. त्यांच्या अश्रूमध्ये संताप, भीती होती. पोलिसांनी तातडीनं दीपक धनराज छाजेड विरुद्ध अत्याचार आणि पॉस्को या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तत्परता दाखवली. दीपक छाजेडला अख्ख्या बेड्या घालण्यात आल्या आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पुन्हा एकदा मालेगावमध्ये जन आक्रोश उसळला. अखेर त्याला कोर्टात हजर करण्यात आलं. तेव्हा एक धक्कादायक सत्य उघड आणलं. हा दीपक छेजा छाजेड हा मेडिकल फील्डमधला, वैद्यकीय क्षेत्रातला एक नामांकित व्यक्ती होता. समाजात प्रतिष्ठा होती. आणि जी तेरा वर्षाची चिमुकली ही गतिमंद होती, जी जे साधारण तेरा वर्षाच्या वयाचे जे मुलं मुली असतात त्यांच्यासारखी ती नॉर्मल नव्हती. आणि याच तिच्या असहाय्यतेचा फायदा या नराधमाने घेतला. जेव्हा कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा कोर्टाचे प्रश्न ऐकून आणि तो निर्णय ऐकून तो नराधम अक्षरशः कोसळला. दयेची भीक मागू लागला. मला वाचवा, मला माफ करा असं म्हणू लागला. कोर्टाने त्याला तातडीनं पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याला तीन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर कोर्टाची निर्णय याच्यावर होणार आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रात एक मागणी आता जोर धरत आहे की या नराधमाला कठोरतम शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात असं कोणी क्रूर काम करणार. पुन्हा एका घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का दिला. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.